श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे की वटपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये पूजा कशी करायची, त्याचबरोबर बाहेर जाऊन कशी पूजा करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे आणि पूजा कशी केली पाहिजे मी ती तुम्हाला दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर खूप जणांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पूजा करण्यासाठी घरातल्या घरात जी साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर एका ताटामध्ये तुम्हाला फुलं घ्यायची आहेत, विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याचबरोबर खोबरं घ्यायचं आहे आणि तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की हे जे आहे त्याच्यामध्ये बांगड्या आहेत किंवा वटीचं जे सामान असतं ते सगळं ह्याच्यामध्ये आहे. हिरव्या कलरचा कपडासुद्धा ह्याच्यामध्ये दिला गेलेला आहे, तांदूळ सहित ह्याच्यामध्ये दिले आहे, हळदी कुंकू पण आहे. तर तुम्हाला जमलं तर तुम्ही बाजारामध्ये घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर ह्या वस्तू असतील तर तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे. पाणी घ्यायचं आहे, साखर घ्यायची आहे, तांदूळ पण मी घेतलेले आहेत, त्याचबरोबर अत्तर घ्यायचं आहे. पुन्हा जी आपण वडाच्या झाडाला जी दोरा गुंडाळतो तो दा धागा पण घ्यायचा आहे. त्याचबरोबर गहू घ्यायचे आहेत, एक नारळ घ्यायचा आहे आणि आंब्याचं आंबासुद्धा घ्यायचा आहे. आंब्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर अशा रीतीनं खाली एक पाट घेतला आहे, त्याच्यावर पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकलं आहे. तुम्ही कोणत्याही रंगाचं वस्त्र टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती की पूजा करण्यासाठी आधी दिवा लावणं खूप गरजेचं असतं. तर दिवा लावलेला आहे, प्रज्वलित केलेला आहे. तर अशा रीतीने वडाचा जी फांटा आहे तो त्याच्यामध्ये लावला गेलेला आहे. तर अशा रीतीने पूजा पूजेचं सगळं साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर दक्षिणा खूप महत्त्वाची असते, म्हणजे अकरा रुपये असतील, एकवीस रुपये असतील, ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तर अशा रीतीने पूजा साहित्य आहे सगळं. चला आता पूजेला सुरुवात करूया. तर आता आपण गणपती बाप्पाची आधी स्थापना करून घ्यायची. आपल्या सगळ्यांना माहिती कोणत्याही पूजेमध्ये गणपती बाप्पाची स्थापनेला खूप महत्त्व असतं. तर आधी गणपती बाप्पाला स्थापना करत असताना ओम गण गणपते नमः म्हणत पाणी थोडं थोडं गणपती बाप्पाच्या मूर्तीवर सोडायचं आहे. तर हो काय, ओम गण गणपते नमः, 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 ओम गण गणपते नमः. अशा रीतीने गणपती बाप्पाला पाण्यानं अभिषेक घालायचा. नंतर स्वच्छ करून स्वच्छ करून गणपती बाप्पा घ्यायचे आणि विड्याच्या पाण्यावर विड्याचे पानं दोन घ्यायचे एकत्र करून आणि त्यांची विड्याच्या पाण्यावर स्थापना करायची. तर आता गणपती बाप्पाची स्थापना आपण करून घेऊया. तर गणपती बाप्पाला स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर ही जी दोन विड्याची पानं आहेत एकत्र करून घ्यायचे, त्याच्यावर अक्षदा टाकायच्या त्याच्यावर. अक्षदा म्हणजे त्याच्यावर हळदी कुंकू खूप महत्त्वाचं असतं. जशाच तसं पांढऱ्या अक्षदा ठेवायच्या नाहीयेत. नंतर गणपती बाप्पाची मूर्ती त्याच्यावर ठेवायची. तुम्ही कुंकू चंदन गणपती बाप्पाला लावू शकता. अशा रीतीने गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर एक फूल घ्यायचं. फूल आपल्या गणपती बाप्पाला लाल कलरचं अर्पण करायचं, जे असेल ते. दुर्वा असतील तर दुर्वासुद्धा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत, लक्षात ठेवा, दुर्वा खूप महत्त्वाच्या आहेत. अशा रीतीने गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर फुलं अर्पण करून घ्यायची. आणि आपल्या सगळ्यांना माहिती की जी नैवेद्य दाखवला जातो त्याच्यामध्ये खोबरं आणि गूळ असतो. तर माझ्याकडे गूळ नसल्यामुळे मी साखर ठेवलेली आहे. जी तुमच्याकडे गोड असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे, पण खोबरं आणि गूळच नक्की ठेवा. त्यानंतर आपल्या गणपती बाप्पाला दिवा, नंतर पूजा झाल्यानंतर स्थापना झाल्यानंतर दिवा दाखवून घ्यायचा आहे. नंतर धूप घ्यायची आहे, धूप पण आपल्याला लावायची आहे, धूपसुद्धा ओवाळून घ्यायची आहे. अशा रीतीने गणपती बाप्पाची पहिल्यांदा स्थापना आधी करायची आहे, लक्षात ठेवा, पहिल्यांदा गणपती बाप्पाची स्थापना ही करायची आहे. तर अशा रीतीने गणपती गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. तर आता गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. आता आपण झाडाची पूजा करून घेऊया. तर सगळ्यात आधी जी कुंडी आहे त्याला तुम्हाला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वळखू येत नसेल पण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, कारण की मी कपडा गुंडाळल्यामुळे जरा थोडीशी अडचण आहे. छान दिसावं किंवा आपलं मन त्याच्याकडे आकर्षित व्हावं यासाठी मी कपडा गुंडाळलेला आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही सुद्धा कपडा गुंडाळू शकता. तर मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे. आता वडाच्या झाडाला पहिल्यांदा पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करायचं आहे. दूध असेल तर दूध सुद्धा अर्पण करायचं आहे. दूध पाणी अर्पण करायचं आहे. ते झाल्यानंतर अक्षदा थोड्याशा तिथं ठेवायच्या. अक्षदा ठेवायच्याच हे लक्षात ठेवा. नंतर फुलं आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. जी असेल ती फुल तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या झाडाला झाडाची पूजा करत असताना फुल ठेवायचे आहेत. अशा रीतीने फुलं झाले. आता लक्षात ठेवायचं आहे की त्या ठिकाणी विड्याचे पानं ठेवायचे. तुम्ही दोन ठेवा, पाच ठेवा, जेवढे जमतील तेवढे त्या ठिकाणी दोन विड्याचे पानंसुद्धा ठेवायचे. त्या ठिकाणी जी आपलं जी आपण अर्पण करणार आहोत ते त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी आपलं हे जे आहे त्याच्यामध्ये खोबरं आहे, खर खारीक आहे, वाटी आहे, सगळं जे आहे हे त्या ठिकाणी ठेवायचं आहे. बांगड्या ती मी खाली ठेवून दाखवते. ह्या ज्या वस्तू आहेत ह्या त्या विड्याच्या पाण्यावर पानावर ठेवायच्या आहेत, एक एक करून ठेवायच्या आहेत. तर लक्षात ठेवा, आता ही घरातल्या घरात पूजा करत आहोत म्हणून अशा रीतीने ह्या ठिकाणी ठेवायचं आहे. नंतर जी आपल्याला माहिती असावं की आपल्याला आंबा नारळ पण ठेवायचा आहे, ही आता मी इथं ठेवून दाखवते. तर त्याच्या आधी ही जी सामान आहे आपलं हळदी कुंकू असेल, ही लाल हिरव्या कलरचा कपडा आहे ती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. लाल कलरचा सुद्धा कपडा भेटतो, तुम्ही जी भेटेल ती तुम्हाला तिथं झाडाला ही करून टाकायचं, अर्पण करायचं आहे.
नंतर हळदी कुंकू, आता हळ हळदी कुंकू असेल किंवा ह्या जी बांगड्या आहेत तुम्हाला दिसत असतील ही बांगड्या, ह्याच्यामधलं जे सामान आहे ते सामान जे आहे लाल कलरचा दोरा पण आहे, ह्याच्यामध्ये काळे मणीसुद्धा दिलेले आहेत. जेवढं आपलं शृंगारचं असतं ते सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. तर हे मी आता इथं मध्ये मध्येच ठेवते झाडाच्या तिथंच, हो का, अशा रीतीने ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडं अशा रीतीने ठेवायचं आहे. नंतर आता नारळ आलं, नंतर आंबा, आंब्याला खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे. तर गहू घ्यायचे आहेत, गहू गहू इथं ठेवायचे आहेत, इथं गहू ठेवायचे आहेत. तर ब्लाऊज पीस ठेवायचा आधी, नंतर वटीचं जे सामान आहे, जी तुमच्याकडे शृंगारच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही त्याच्यावर ठेवू शकता. तर आता वटी भरत असताना ही गहू ठेवायचे आहेत, गहू ठेवायचे, नंतर आंबा त्याच्यावर ठेवायचा, नंतर ही जी नारळ आहे हे नारळ पण ह्या ठिकाणी ठेवून द्यायचं. आणि जी तुमच्याकडं टिकल्याचं पॉकेट असेल, सेंदूर असेल, आरसा असेल, कंगवा असेल, ज्या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या त्या तुम्ही ठेवू शकता. एक लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. नंतर हे हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की त्या ठिकाणी सुद्धा फुलं अर्पण करायचे आहेत. पूजेच्या ठिकाणी सुद्धा फुलं ठेवायचे आहेत. तर इथं तुम्हाला जेवढं शृंगारच्या गोष्टी ठेवायच्या तिथं ठेवा. आणि आपण वडाच्या झाडाच्या तिथं पाहतो की खूप जणांनी जितकं म्हणेल तितकं तुम्हाला जेवढं वाटेल तेवढ्या गोष्टी त्या ठिकाणी ठेवू शकतात. म्हणजे जेवढं आपण वापरतो, लिपस्टिक असेल, कंगवा असेल, निरीपिन असेल, म्हणजे तुमच्याकडे ज्या गोष्टी शृंगारच्या आहेत तेवढ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. अशा रीतीने पूजा करून घ्यायची आहे. आणि आता महत्त्वाची गोष्ट की आपल्याला सात प्रदक्षिणा घालायच्या असतात. तर हो काही त्याचा दोरा आहे, तर चला मग आपण प्रदक्षिणा घालून घेऊया. तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते की मी फक्त तुम्हाला दाखवणार आहे दोरा गुंडाळताना. तर सात वेळा गुंडाळायचा आहे आणि अशा रीतीने पूजा पूर्ण करायची आहे.
प्रदक्षिणा झाल्या की एक मंत्र म्हणावा. सावित्री ब्रह्मा वंदिनी सर्वदा प्रिय भाषिणी तेन सत्यनमा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्रो सहित सस्ते अवियोग तथा तथास्माक भूयात नम जन्मती. अशा रीती अशा रीतीने एक मंत्र म्हणायचा. अशा रीतीने हा मंत्र म्हणायचा आणि नमस्कार करायचा. नंतर आपल्या पतीचे पतीच्या सुद्धा पाया पडायचं आणि वडाला हळदी कुंकूसुद्धा नंतर अर्पण करायचं. अशा रीतीने पूजा करायची आणि तुम्ही घरी आल्यानंतर उपवास सोडू शकता.
वटपौर्णिमेच्या दिवशी अशा रीतीने घरातल्या घरात तुम्हाला पूजा करायची आहे. तर एक लक्षात ठेवा, जी तुमच्याकडे साहित्य घरामध्ये उपलब्ध असेल ते साहित्य घेऊन सुद्धा तुम्हाला पूजा साध्या रीतीने करता येणार आहे. मनामध्ये श्रद्धा पाहिजे आणि त्या रीतीने तुम्ही पूजा करू शकता. खूप जण घरामध्येच पूजा करतात म्हणून मी तुम्हाला दाखवले. त्याचबरोबर खूप जण ज्या ठिकाणी झाड आहे, वृक्ष आहे त्या ठिकाणी जाऊन पूजा करत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी खूप स्त्रिया आपल्याला पाहायला मिळतात की शृंगार करून त्या वटपौर्णिमा साजरी करत असतात. जेवढं जमेल तेवढा त्या दिवशी तुम्ही शृंगार करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये बी पूजा करू शकता. जर जमलं तर तुम्ही आरती पण करायची आहे. घरामध्ये पूजा करत असाल तर मी आता तुम्हाला दाखवली नाही, तर तुम्हाला आरती पण करायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्ही पूजा अशा रीतीने घरामध्ये करू शकता. आणि जर तुम्ही वटपौर्णिमेची पूजा वृक्ष ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊन जर करणार असाल तर हे जेवढं साहित्य आहे तेवढं साहित्य तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि पूजा करायची आहे. अशाच रीतीने त्या ठिकाणी पूजा करायची आहे. फक्त प्रदक्षिणा आपल्याला उठून फेऱ्या म्हणजे उठून प्रदक्षिणा घ्यायच्या आहेत, पण घरामध्ये असल्यामुळे मला व्हिडिओ व्हिडिओमध्ये व्हिडिओ करत असताना प्रदक्षिणा घे घेता आल्या नाही आहेत. पण आपल्याला वृक्षाच्या प्रदक्षिणा नक्की घ्यायच्या आहेत. तुम्ही सात असतील, पाच असतील, आपल्या पतीच्या दीर्घायु दीर्घायुष्यासाठी हे व्रत केलं जातं. तर तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जेवढं सामान आपण घरातल्या पूजेसाठी घेतलं आहे तेवढं सामान तेवढ्या तेवढ्या वस्तू तुम्हाला ज्या ठिकाणी वट म्हणजे झाड आहे, वटवृक्ष आहे त्या ठिकाणी जाऊन म्हणजे त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. अशाच रीतीनं तुम्हाला बाहेरसुद्धा घराच्या बाहेरसुद्धा पूजा करायची आहे. आणि आंब्याला खूप मोठं महत्त्व आहे, तर आंबा ह्या पूजेमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरं फळ नाही चालेल पण आंबा हा पूजेला लागतोच. तर अशा रीतीने पूजा मांडणी करायची आहे. आणि ही जी घरातली सा साधी सोपी पद्धतीने मी तुम्हाला पूजा मांडणी दाखवली आहे तशीच पूजा तुम्ही बाहेरसुद्धा करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. काही चुकलं असेल तर स्वा चुकलं असेल तर माफी असावी. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.